माझं नाव चिराग सोपान वायकोडे, जिल्हा जळगाव, तालुका भुसावळ. इथून आम्ही मशीन बघण्यासाठी आलो होतो. आम्ही इथं Dandwate Tractors मध्ये आलो. आल्यानंतर आम्ही लँड क्लास कंपनीचे मशीन बघितले. बघितल्यानंतर आणि त्यानंतर साहेबांचं बोलणं वगैरे ते बघून मशीनचं काम करण्याची पद्धत, सोयाबीन काढणे, उडीद, मूग, मका सर्व व्यवस्थित निघतं मशीनमध्ये आणि सरांनी व्यवस्थित सांगितलं, त्यामुळे आम्ही हे मशीन चूज केलं. मशीन बद्दल तर सांगायचं झालं तर मशीन आम्हाला खूप आवडलं. मशीनमध्ये क्वालिटी, त्याचे सीट वगैरे सर्व व्यवस्थित, बेरिंगांची कंपनी वगैरे सर्व हाय क्वालिटीमध्ये आहे. त्याच्यामुळे आम्हाला मशीन आवडलं. त्याच्याबरोबर या मशीनमध्ये सर्व प्रकारचं आपण क्रॉप काढू शकतो. भुईमुंग, ओला भुईमुंग पण काढू शकतो आपण याच्यामध्ये. मका, सोयाबीन वगैरे ते तर निघतं आणि ओलं किती पण असलं तर ओलं निघतं. आपल्याला जसं पाहिजे तसं क्वालिटी मध्ये आपल्याला धान्य मिळतं खाली. आम्ही राहत्यामध्ये आलो, तिथं मशीन मिळतात असं समजलं आम्हाला. आल्यानंतर आम्ही जवळजवळ 3 ते 4 शोरूम मध्ये जाऊन बघितलं. त्याच्यानंतर आम्हाला Dandwate Tractors दिसलं. मग आम्ही इथं आल्यानंतर सरांशी बोलणं झालं आणि सर्व व्यवस्थित आम्हाला माहिती वगैरे, बोलणं वगैरे सर्व व्यवस्थित सांगितलं त्यांनी. त्याच्यामुळे आम्ही हे चूज केलं.